हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना नमस्कार. तर भावा बहिणींनो, मी आज लय खुश आहे. का खुश आहे ही पण तुम्हाला सांगती. तर आताशी कुठं मला वाटायला लागलंय की जसं मला वाटत होतं मला वाटत होतं जसं घडावं तसं घडायला लागलंय. तर तुम्हाला सांगती, मी कोणाबद्दल बोलती तर तुम्हाला सांगतीच मी कोणाबद्दल बोलती, आव्याबद्दल बोलती मी. तर काल मी आव्याचा व्हिडिओ बघितला, जेवण हाताने बनवत होता, जेवण हाताने बनवून खात होता. तर ते जी जेवण हाताने बनवत होता ना, ती त्याने तसंच करायला पाहिजे, तसंच करायला पाहिजे. स्वतः हाताने जेवण बनवून खायला पाहिजे, कुणावरही अवलंबून न राहून. ही मला असं वाटायचं पहिल्यापासून की आव्या स्वतः जिद्दीने आणि हिमतीनं सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या पाहिजेत. आणि ती कुठं नाही कुठं आता थोडं थोडं दिसून यायला लागलंय. का माहित आहे का? तर कोण कुणाच्या जन्माला जात नाही आणि कुणाच्या उपकाराखाली दबून पण राहू नाही माणसाने, आणि तीन वेळा त्याचं ऐकून घ्यायचं. तर त्यापेक्षा आहे ना, आपल्याला देवानी दोन हात दिल्यात, दोन पाय दिल्यात, आपल्याला देवानी सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, जिया करू जी करून आपण जगू शकतोय. अशा देवानी प्रत्येकाचा प्रत्येकाला जी जन्म दिलेला आहे ना, ती स्वतःच्या जीवनाचं स्वतः स्वार्थ करायलाच दिलेला आहे. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जो माणूस लोकांवर अवलंबून राहतो ना, त्याचं जीवन कधी स्वार्थक होत नाही. आणि कुठं नाही कुठं देव भल्यासाठीच कुठली बी गोष्ट करत असतो. तर मला वाटतं ही जी काय आता जी घडतंय ना भावा बहिणींनो, ही त्याच्या ह्याच्यात त्याचं भविष्य कुठं नाही कुठं लपलेलं असावं असं मला वाटतंय. तर ह्यात मी काय कोणाला दोष देणार नाही, कोणाला बोलणार बी नाही. तर मी बघितलं होतं काल व्हिडिओ, पण आता कसं आहे माहितीये का, आपण तुम्ही तर बघितलंय, मी तर ह्या विषयावर जास्त म्हणजे बोलायचं बंद केलेलं आहे. आणि शेवटी कसं आहे, ज्या वेळेस माणूस एकटा पडतो ना, त्याच वेळेस त्याला समजतं की काय आहे आपलं जीवन, ही काय आहे. ज्या वेळेस माणूस एकटा पडतो आणि प्रत्येक संकटाचा सामना त्याला स्वतःला एकट्याला करावा लागतो, त्याच वेळेस समजतं त्याला की आपल्या जीवनात आपण स्वतः भरपूर काय करू शकतोय, पण आपण लोकावर अवलंबून राहिल्यामुळं आपलं जीवन थांबत जाग्यावर. तर आता भाऊ बहिणीनं कसं आहे माहितीये का, एका दृष्टिकोनातून वाईट पण वाटतं बरं का, पण तुम्हाला सांगती, तुम्ही तर बघितलंय तुमचं दाजी हाताने स्वयंपाक करतात, करतात का नाही? तर ज्या वेळेस तुमच्या दाजीचं लग्न नव्हतं ना त्यावेळेस मग सगळी माणसं होती तरी पण त्यांना हाताने करून खावं लागत होतं, हाताने करून खावं लागत होतं सगळी माणसं असताना. मग आता आव्याला एक म्हणायला झालं की त्याला आता नाही तर कुणी म्हणून, पण तुमच्या दाजीला सगळी माणसं असताना हाताने करून खावं लागत असतं. आज त्यात प्रत्येकाच्या जीवनात संकट, पण त्या संकटाला जो सामोरा जातो ना माणूस तोच खरा माणूस. आज तुमच्या दाजींना सगळा स्वयंपाक येतो, ती कुणावर अवलंबून नाही, तर कुणावर अवलंबून राहत ना म्हणजे नाही तर ज्या वेळेस पण त्यांच्यावर टाइम येईल ना त्यावेळेस ती हाताने भाकरी कालवण करतात. तसंच आव्यानी पण स्वतः हाताने भाकरी कालवण करून खावं, कुणावरही अवलंबून न राहून, आणि कुणाचं बोलून बी घ्यायचं नाही की मी तुला भाकरी घातली आणि तू अमकं केलं आणि तमकं केलं. आता मला बरेच भाऊ बहीण म्हणतात की आव्याला बोलवून घे, आव्याला तुझ्याकडे सांभाळ. मी आव्याला नाही म्हणत नाही, येऊन दे त्याने माझ्याकडे राहू द्या, पण तो जे हाताने करतोय ना स्वयंपाक ही ही मला लय पटलं भाऊ बहिणीनं. त्याला जर त्याच्या गावात राहायचं असेल तर त्याला हातानेच करून खावं लागणार आहे. आणि राहिली गोष्ट तर तुम्हाला सांगती, आता ते बहिणीच्या इथं मला तर मी तर काय सांगितलंय तुम्हाला हो का, कसं आहे माहितीये का, ज्यावेळेस तो स्वतः हाताने करून खाणार ना त्यावेळेस तो एक दिवस जर जसं त्याला काम लागल, पाचशे रुपयाचा बाजार आणला तरी तो आठ दहा दिवस पंधरा दिवस म्हणलं तरी खाईल. कुणावर अवलंबून राहणे नाही, काय नाही, स्वतःचं जीवन स्वतः जगणे, फक्त वळणात जगणे, वळणाच्या बाहेर नाही. वळणाच्या बाहेर जर गेला ना तो तर संपलं, वळणाच्या बाहेर गेलं की संपलं. त्याला माझं पहिल्यापासून माझं हीच म्हणणं होतं की आव्यानी स्वतः मजबूत व्हायला पाहिजे. ज्यावेळेस आई होती ना, आता आई गेल्याचं म्हणजे त्याला शनोशनी वाटत असेल की मला आई पाहिजे, आईची आठवण होत असेल. पण कसं आहे माहितीये का भावा बहिणीनो, जन्माला कुणी जात नाही, शेवटी स्वतःच्या, आणि आपल्याला पण तिथंच जायचंय, स्वतःच्या जीवनाचं स्वार्थक स्वतःलाच करायचंय. आणि अजून पण त्यांनी प्रयत्न केला ना तर त्याला भाकरी कालवण सगळं येईल. स्वतः लवकर उठून डबा करून घेऊन जायचं कामाला. चार दिवस मी म्हणते जसं आता काम कशी चार दिवस लागते आणि आठ दिवस बंद असते ती. कामाचं बी कसं आहे, गावाकडं काम अशी लिगुलेर लागत नाही. तर जरी काम केलं त्याने चार दिवस तरी बिनधास्त आपला खाईल ना, कुणाचं एक नाही दोन नाही, कुणाच्याच दारात नको, नको बहिणींच्या नको भावाच्या.
बरोबर का नाही? तर मला तर पटलंय बरं का आव्याचं. त्यानं जी मला म्हणायचंय ते आता थोडंसं थोडंसं त्याला बुद्धी यायला लागली. हाताने करून खायला लागला ना, थोडी थोडी बुद्धी यायला लागली. कुणाच्या उपकाराखाली दबून नको राहायला, कुणाचं उपकार नाही घ्यायचं आणि काहीच नाही. आपलं आपलं स्वतः करायचं आणि स्वतः खायचं. शेवटी परमेश्वरावर सगळं सोडून द्यायचं. देव मला काय म्हणायचंय, माणसांनी साथ सोडली तरी चालेल, पण देवाने साथ सोडली नाही पाहिजे. मी ह्याच दृष्टिकोनातून इथपर्यंत आली भावा बहिणींनो. आपण बी कोणाचा आधार नाही केला. जी असेल ना ती स्वतःवर विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि परमेश्वरावर, भोलेनाथावर सगळ्या गोष्टी. ज्या देवाला माणूस मानतो ना त्या देवावर विश्वास ठेवायचा आणि पुढं चालत राहायचं. मार्ग दाखवणारा ह्यो देव असतो. माणसं काय आहे, दिलं घेतलं तर गोड, नाही तर सहा महिने दोड. ही माणसाची रीत आहे प्रत्येक माणसाची, भली मी असू नाही तर तुम्ही असू. माणसाचा जर स्वार्थ असला ना तिथं तरच माणूस आहे ना जवळ करतो, नाही तर माणूस कुणाला जवळ करत नाही. ही बी सांगते मी तुम्हाला. आजकालच्या जमान्यात आहे ना ही कलियुग आहे, कलियुग. इथं फक्त स्वार्थासाठी स्वार्थासाठी नाती जोडली जाते. त्याच्यामुळे आणि इथं इमानदारीची चांगली माणसं बघायला ह्या कलियुगात लय कमी भेटतील. त्याच्यामुळं स्वतःच मार्ग स्वतः काढायचं, जगावर अवलंबून राहायचंच नाही. कोण आपल्याला देईल आणि कोण आपल्याला त्यांनी दिलं तरच आपण खायचं, नाही तर उपाशी बसायचं. आ करून बसल्यावर आपल्या तोंडात घास पडत नाही. हाताने करायचं दणदणीत आणि खायचं. कुणाची एक नाही दोन नाही. कुणी म्हणाई नको माझं खाल्लं, कुणी म्हणाई नको मी तुला सांभाळलं. स्वतः करायचं स्वतः खायचं. बाजार आणायचा, दणदणीत करायचं, खायचं. तुला भूक लागती ना तर बिनधास्त करून खायचं. बरोबर का नाही भावा बहिणींनो? कुणी कुणाला कटाळा नको यायला आणि काही नको. आणि राहिली गोष्ट तर कुणाची वचनं नेऊन घ्यायची. कोण कुणाच्या वचनाला जागत नसतं या वचन. काल त्याचा व्हिडिओ मी बघितला होता, पण नाही आपण नाही एक शब्द नाही बोलणार कुणाला. आणि भावा बहिणीनं फोन बी नाही मी म्हणजे करून बोलत मी, आणि मला बोलायचं पण नाही. म्हणजे असं मी म्हणती, पण काल मला आहे ना तुम्हाला सांगती थोडस वाटलं बरं का जीवालाही, सगळ्याच वाटतंय, सगळ्याच वाटतंय. आता किती केलं तरी आता जसं तुम्हाला सांगती जशी आई गेली तसं तुम्ही तर बघितलंय आमच्या बहीण भावात कुठल्याच एकी नाही राहिलेली, एकी नाही. म्हणजे बहीण आईचं जा दुखण्या दुखण्यापासून आहे ना कोण कोणा एकत्र नाही, पण माणसांनी आहे ना हाताने धोंडा पाडून घेतलेला आहे पाया. ही बी मी तुम्हाला सांगते, सगळ्या गोष्टीची तुम्हाला सांगते, जाणीव झाली पाहिजे माणसांना की कोण आपलं कोण परक. ह्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मी कठोर होऊन नाही ना चालू केले. ते कठोर व्हायला चालू का म्हण केलं की माणसाला जाणीव झाली पाहिजे की आपल्या सुखादुखात आपल्याला साथ कोण देत होतं आणि आपलं सुख दुःख वाटून कोण घेत होतं, ह्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे माणसाला. म्हणून मी सगळ्यांवर कठोर मन केलंय. आता समजत असल की कोण आपलं कोण परक, कोणाच्या चार दिवसाच्या उड्या असत्यात, बरोबर ना. त्याच्यामुळं हो का कसं आहे माहितीये का, जशी आई गेली तसं कुठलाच भाऊ बहीण एकत्र नाही. भाऊ बहिणाचं भांडणं बी असते ती, पण एवढी आखरीत नसते ती. जो माणूस स्वतःला हुशार समजल ना त्याचं मात्र आहे ना ही होणारच. जो माणूस स्वतःला हुशार समजतो ना त्याला कुठं नाही कुठं अडचण भोगावीच लागती. ह्या गोष्टी होतच असते त्या आणि ह्या चालूच राहणार आहे त्या. त्याच्यामुळं आती काय म्हणतात शहाणपणा पण माणसाने करू नये, जी करून आपल्या पण जीवाला त्रास होईल असं. आणि कुठली गोष्ट कुठली वेळ कोणची कशी होईल कशी येईल सांगता येत नाही. वेळ ही प्रत्येकावर आहे, माझ्यावर आहे, तुमच्यावर आहे. ज जन्म घेतला म्हणल्या वेळ तर सगळ्यांवरच आहे. पण त्या संकटातून सामना करणारा माणूस आहे ना तोच खरा माणूस. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, मला आव्याचं पटलं भावा बहिणीनं, बिंदास्त काम कष्ट करायचं, नको तू कुणाच्या दारात नको कुणाच्या घरात नको आणि कुणी म्हणाय बी नको मला तो घातलन तो मला घातलन, तो बाजार नाही आणला तो मला पैसे नाही दिलन, तो अमकं केलं तो तमकं केलं, बरोबर का नाही. राहिली गोष्ट तर तो कुठं जरी गेला ना, समजा आता माझ्या इथं जरी आला तरी त्याला काम तर करावंच लागणार आहे. म्हणजे काम तर करावंच लागतं कुठं गेलं तरी. जन्म घेतलाय म्हणल्यावर काम काय कोणाला चुकलं नाही. पण विषय असा आहे की आपण ज्या वेळेस आपल्या स्वतःच्या घरात असतो ना त्यावेळेस जर आपल्याला दोन दिवस काम आपल्याला लागलं नाही, काम बंद राहिलं तरी पण आपल्याला कुणाच्या बोलायचा अधिकार येत नाही की तू कामाला नाही गेला असं नाही. पण ज्या वेळेस आपण लोकांच्या जीवावर असतो ना त्यावेळेस आहे ना त्या माणसाचं आपल्याला ऐकून घ्यावं लागतं, एक दोन दिवस जरी आपण घरी दिसलो तरी. त्याच्यामुळं कसं आहे आपलं जीवन आहे फक्त आहे ना, माझं एवढंच म्हणणं आहे की वाईट वळणावर मात्र जाऊ नको. तू हाताने कर, खा, बिंदास्त जीवाची आयुष करून राहा, पण वाईट मार्गावर जाऊ नको.
आणि घर ती घर आणि काम ती काम, एवढ्या गोष्टी केल्या तर अजून पण तुझ्या फायद्यात चांगलं पडल. आणि आता आव्या भावा बहिणीनं जिद्दीला पेटलेला बघून मला आहे ना लय भारी वाटतंय. अशीच त्याची जिद्द कायम राहावी आणि देवानी परमेश्वराने त्याला भोलेनाथाने साथ द्यावी. बस, प्रत्येक संकटाचा सामना करायचं, कारण की संकट ही सगळ्यावरच येत असते ती, असं नाही की त्याच्या एकट्यावरच आलंय. पण ज्या वेळेस माणूस एकटा पडतो ना त्याच वेळेस तो त्या संकटातून मार्ग काढतो, एवढं मला कळतंय. बाकीचं मी काय नाही तुम्हाला सांगू शकत, पण तो एकटा पडल्यामुळं आता त्याला समजायला लागलंय की आपल्याला आहे ना स्वतःलाच करून खावं लागणार, कोण नाही कोणाचं ह्या जगात. ही फक्त नाती आहेत म्हणायला येतं, नाती गुती कुणी नाही कुणाचं, सगळी आपापलं काय म्हणतात का नाही ही म्हणायला येतं नाती. आणि राहिली गोष्ट तर अजून पण पुढचा माणसाला पण माझं थोडस ही आहे. आता ही वादविवाद चालल्यात ना, तर आव्या आता जरी बहीण भावंडाची भांडणं असली तरी त्याच्या टायमाला किती काय झालं तरी उभा राहावं तर लागतंच बहिणींना. तर समजायचं नाही की तो एकटा आहे आणि आपण जसा त्याला कुटायचंय तसं कुटलून घेऊ, जसं त्याला हे करायचंय तसं करू. जर त्याच्याकडं काय चुकलं तर त्याच्या बहिणी आहेत, गेल्या नाहीत, आई आई जरी नसली तरी त्याला बहिणी आहेत, सांगावं पुढच्या माणसांनी की असं असा प्रॉब्लेम होतोय, तसं तसं होतंय. कसं असतं, ज्याला नाही कोणी ती पडलं वणी त्यातली गंमत. पण त्याच्या बहिणी आहेत, सांगावा बहिणींना फोन करून त्याच्याकडून काय चुकी फिकी जरी झाली तरी जास्त ओव्हर करू नाही असं मला पण वाटतंय भाऊ बहिणींनो. कुणाला घालायचं असलं घाला आणि त्याला नसलं घालायचं घालू नका, पण बोलू नका, बरोबर का नाही? आणि आव्याने कायम असंच आपल्या हाताने करून खावं एवढंच बोलन मी भाऊ बहिणींनो. क्या बोलती?